रॉड घेऊन माझ्या मागे आला. रॉड घेऊन त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. या रस्त्यावर मारला. ते सर्व लोक जमा झाले होते. ते म्हटलं की तुम्ही जा म्हणून. मी पुढे आलो. त्यांनी माझ्या बरोबर आणि अशा प्रकारे चिखलाचा काम केलं.
बस सगळं मागे सरका.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. अहो, बाय बी आहे, तर एवढं असं आता नाही करायचं. ऐका, 2 मिनिटं. अहो, 2 मिनिटं ऐका.
भैयू, आपण कुठे आहे? हॅलो काका, आमची गाडी फोडली आहे कोणीतरी ऑटोवाल्यांनी येऊन. आम्ही पुलावर आहे वाघोलीच्या पुढे आणि ते आम्हाला जाऊ देत नाहीये.
नाही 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 आपलं याला आहे कोरेगाव भीमाच्या पुलावर.
कोरेगाव भीमाच्या पुलावर आहे. तुम्ही लवकर या, ते लोक मारायला आलेत रॉड वगैरे घेऊन.
रॉड आहे म्हणा त्यांच्याजवळ.
कोरेगाव भीमाच्या ब्रिजवर आहे.
किती हरामखोर!
हो.
आणि आमची काही चुकी नव्हती.
काका, आम्ही सिग्नलला उभं होतो, त्यांच्या गाडीला.